नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनानिमित्त नगर जिल्हा मजदूर सेना व स्वराज्य कामगार संघटनेच्या वतीने कामगार मेळावा आणि आदर्श कामगारांचा सत्कार पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त रेवणनाथ भिसले, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रमुख बाबुशेठ टायरवाले, योगेश गलांडे, विनायक देशमुख, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रमुख अनिल शिंदे, दत्ता तापकिरे, अशोक दहीफळे, सुनील कदम, सुरेश क्षीरसागर, महेश लोंढे, वसंत सिंग आदीसह कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार विखे म्हणाले, नगरच्या एमआयडीसीच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून या ठिकाणी मोठे उद्योग आणण्यासाठी उद्योगपतींची चर्चा सुरू आहे. नवीन कामगार कायद्यानुसार कामगारांचे प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न करणार आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या टोळ्या निर्माण झाल्या असून टपऱ्यांचे साम्राज्य वाढले आहे. यामुळे कामगारांच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. लवकरच औद्योगिक वसाहत अतिक्रमणमुक्त करणार आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
योगेशजी गलांडे आज रोजी या सोहळ्याच्या निमित्ताने प्रमुख अतिथी असलेले माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सन्माननीय पालकमंत्री महोदय, अहिल्यानगर जिल्हा तथा जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सन्मान संपन्न होत आहे. नगर जिल्ह्यासाठी सतत झटणारं असं व्यक्तिमत्व माननीय नामदार साहेब, एकदा जोरदार टाळ्या या सन्मानासाठी झाल्या पाहिजे आपल्याला नम्र विनंती.
आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मी प्रथमतः आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आपल्या जिल्ह्यातील मजदूर सेना व स्वराज्य कामगार सेनेच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मला वाटतं प्रत्येक वर्षी त्याचं आयोजन करण्यात येतं. मी खरं म्हणजे प्रथमतः या संघटनेचे अध्यक्ष माननीय बाबूशेठ टायरवाले, खरं म्हणजे त्यांना मी मागेच बाबूराव पाटील असं नाव पाडलेलं आहे, पण ते मी बाबूशेठ टायरवाले म्हणून मला ओळखतात. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की अतिशय मी सुरुवातीला जो उल्लेख केला, निस्पृह निस्वार्थीपणे समाजाच्या कामासाठी त्यांनी आपलं स्वतःचं स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि आज आमच्या कामगार बांधवांसाठी सुद्धा त्यांनी पूर्ण समर्पित भावनेने जे काम केलेलं आहे आणि ते करतायत, म्हणून पहिल्यांदा त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मी अभिनंदन करतो. तर बाबूशेठला मी फार वर्षाचं ओळखतो, मला वाटतं एकोणीसशे शहाण्णवपासून पंच्याण्णवपासून बाबूशेठचे माझा परिचय. आता तरी बाबूशेठ पहिल्यापेक्षा थोडे शांत झाले. तुम्हाला बऱ्याच लोकांना पंच्याण्णवचे बाबूशेठ माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही.
आणि शहाण्णव साली आमची जेव्हा निवड पोटनिवडणूक झाली माझी, काही लोक मतदारसंघात गडबड करायचे, तर बाबूशेठ येऊन बसले तिथे. बाबूशेठ बसले म्हणलं समजल्यानंतरही काही जी काही मंडळी गडबड करणार होती ती पुढे आलीच नाही. एवढा दरारा बाबूशेठचा काळात होता. अतिशय कौटुंबिक आमचा स्नेह राहिला आहे. आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील, त्यांचं तर बाबूशेठचा फार जिव्हाळा होता. बाबूशेठ त्यांना घेऊन त्यांच्या गावीसुद्धा घेऊन गेलेले त्यांना कोचीनला. अतिशय त्यांचं मुलासारखं त्यांनी त्या बाबूशेठवर प्रेम केलं. आज आपल्या कामगार संघटनेचे युवा सेनेचे अध्यक्ष योगीराज योगेशजी गलांडे, तसेच स्वराज्य कामगार सेनेचे अध्यक्ष दत्ताजी तापकिरे, मजदूर सेनेचे वसंत सिंग यांचा यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की या कामगार संघटनेचं काम त्यांनी अविरतपणे सुरू ठेवलेलं आहे. खरं कामगार विश्व.
जागतिक कामगार दिवस आहे आणि महाराष्ट्र दिन आहे आणि आम्ही पहिल्यापासून प्रत्येक वर्ष कामगार मेळावा घ्यायचे. म्हणजे कोरोनाच्या काळात कंपनी बंद होता, सर कामगार अडचणीत होता, त्या काळात बंद झाले. आता परत आम्ही सुरू केले कामगार मेळावा घ्यायचे. आणि कामगार क्षेत्रात काम करत असताना आतापर्यंत गेल्या पस्तीस वर्षात आम्ही हजारो कामगारांना परमनंट केलं. त्याच्यातलं काय कामगार आता रिटायर होतो आहे तीस तीस वर्ष काम करून, आणि त्यांच्या मुलांना आम्ही आम्ही आता कंपनीत घेतलं. तसं कधी खाजगी कंपनीत होत नाही. आणि कोरोनाच्या काळामध्ये पण आमच्या पंचवीस कामगार आम आम्हाला सोडून गेलं, त्यांच्या मुलांना पण आम्ही त्या कंपनीत घेतलं. असं पद्धतीने समाजसेवा म्हणून आधी एम नगर एम I D सीमध्ये कामगाराला न्याय मिळवून देण्याचं काम नगर जिल्हा मजदूर सेना करतात, गेल्या पस्तीस वर्षापासून करतात आणि इथून पुढेही करत राहणार. आणि आमच्या एक कंपनी बंद करून कामगाराला काय मिळणार नाही, कंपनी चालू राहणार आणि कामगार जगला पाहिजे आणि कंपनी जगला तर कामगाराला न्याय मिळणार, काम मिळणार. असं पद्धतीने आम्ही विचार करून काम करतात. पूर्वी आता पालकमंत्र्यांनी सांगितलं, मुंबईमध्ये दत्ता सामंतनी काय केलं गिरणी कामगाराच्या विषयी, तसं आम्ही कधी केलं नाही. कंपनी बंद पडून दिला नाही. अडचणीच्या काळात ती कंपनी आम्ही चालवलं. एक एक महिना उशिरा पगार घेतलं, अगोदर लेट बिल भरायला लावायचे, नंतर आम्ही पगार घ्यायचे. असं करून आज चांगला दिवस आले. आज प्रत्येक कंपनीचं प्रोडक्शन वाढलं, सगळ्यांना काम मिळतात. आज एम I D सीमध्ये प्रत्येक कंपनीत गेटवर बोर्ड लावतो, आम्हाला कामगार पाहिजे.
म्हणून असं पर परिस्थिती निर्माण केलं म्हणजे चांगलं वातावरण तयार झाल्यानंतर नवीन कंपनी येणार. आम्ही आला एखादा कंपनी आल्यानंतर त्यांना त्रास द्यायचे, गुंडगिरी करायचे, त्यांच्याकडे कोणी खंडणी मागायचे, असं प्रकार आम्ही होऊन देणार नाही. कोणी करायचा प्रयत्न केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई केलं जाईल.
मुख्य उपमुख्यमंत्र्यांकडे काही मागणी करणार का आपल्या पक्षाप्रमाणे?
मुख्य उपमुख्यमंत्री आता लवकरच आता आभार दौऱ्यामध्ये नगरमध्ये येतो आहे पुढच्या आठवड्यात. एकोणतीस तारखेला तीस तारखेला नेवासाला येणार होता, ते आता हे काश्मीरमध्ये घडलं म्हणून कॅन्सल झाले. पुढच्या पंधरा दिवसाच्या आत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा दौरा आहे, आभार दौरा. त्यावेळेला साहेबांना भेटूनसुद्धा आम्ही इथं नवीन मोठा कंपनी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सहाशे एकर दिल्याबद्दल पालकमंत्रीचा पण मी मनापासून धन्यवाद देतो. साहेब, उत्कृष्ट कामगारांना आम्ही प- सत्कार केले. जे एक दिवससुद्धा काही कामगार सुट्टी घेत नाही, पूर्ण वर्षभर काम करतात, असं आदर्श कामगारांचा पण आम्ही सत्कार केले, सन्मान केले. इथून पुढच्या काळामध्ये करत राहणार. आणि ते कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांना शिक्षण पाहिजे असेल तर तिथंसुद्धा आम्ही लक्ष देतो. काही लोकांना आम्ही इंजिनियर केलं. आता जगदीश भोसलेच्या बहिणीच्या मुलांना मी इंजिनियर करून त्यांना कामाला लावलं इंडियन सिमिलर्समध्ये. आता काही लोक म्हणतात आम्ही तर आता नाव घेतो वर्षातून एकदा, आम्ही तसं नाही करत, त्यांना इंजिनियर करून काम काम दिले. असं पद्धतीने आम्ही काम करतो गोरगरीब जनतेचं. आणि एक सांगितलं ना तर आपण मनापासून काम करतो, नाही का. हे मी छोटा उद्योगपती आहे, आमच्या दोनशे तीनशे लोक काम करतात, आमच्या टायर मोल्डिंगच्या फॅक्टरी, म्हणून छो छोटं लघु उद्योगवाल्यांना किती त्रास आहे ते आम्हाला माहिती आहे. म्हणून नेहमी पंतप्रधान काय सांगतात, तुम्ही काम देणारा माणूस तयार करा, लोकांना नोकरी देणारा माणूस तयार करा. छोटं छोटं लघु उद्योग कोणी कोणाला टाकायचं असेल, आमच्या शिवसैनिकांना सा टाकायचं असेल त्यांनासुद्धा आम्ही मदत करणार. त्यांना लोन मिळवून देण्यासाठी, त्यांची सबसिडी मिळवून देण्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार. कोणाला उद्योग चालू करायचे असेल तर त्यांना पूर्ण मार्गदर्शन आम्ही करणार.
चालेल.
आज एक मे कामगार दिनानिमित्त व महाराष्ट्र दिनानिमित्त अ, भव्य कामगार मेळावा घेण्यात आला. या कामगार मेळाव्याला कामगारांनी व महिला कामगारांनी खूप मोठा प्रतिसाद दिला. अक्षरशः आम्हाला असं वाटलं नव्हतं की एवढे प्रमाणात सुट्टी असून देखील कामगार येतील, तरी देखील आले. तर आज या कामगाराच्या मेळाव्यानिमित्त आपले अ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच जलसंपदा मंत्री आहेत ते ते व कामगार आयुक्त अ, रेवणनाथजी भिसले साहेब, अ, बाबूशेठ टायरवाले, दत्तभाऊ तापकिरे, सुनील भाऊ कदम असे सर्व संघटनेचे पदाधिकारी, न- आपल्या एम I D सीमधील सर्व संघटना व त्यांचे कामगार सगळ्यांनी प्रामुख्याने उपस्थिती दर्शवली. तर आम्हाला आज खऱ्या अर्थाने कामगारांसाठी काम करताना असं वाटलं की आपण जे काम करतोय ते अक्षरशः कामगारांपर्यंत पोहोचतंय, त्याने त्याच्यामुळेच एवढे कामगार मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. जलसंपदा मंत्री यांच्याकडे आम्ही मागणी केली की नगर एम I D सीमध्ये जे काही प्रकार चालला आहे कामगारांच्या विरोधातला तो थांबवण्याचा थांबवण्यासाठी त्यांनी आम्हाला कायद्याच्या दृष्टीने मदत करावी. त्यांनी देखील आम्हाला सांगितलं की कायद्याच्या चौकटीत जे काय असेल त्यामध्ये तुम्हाला संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही मदत करतो. तसेच कामगारांसाठी त्यांनी नगर आपल्या शहराच्या लगत जेवढे कामगार जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक नवीन विस्तारित M I D C Vadgaon Gupta येथे सहाशे एकरामध्ये आणण्याचं आत्ता त्यांनी आवाहन केलं आहे. तसेच कामगार हॉस्पिटल देखील येणाऱ्या भविष्याच्या काळात ते कामगार हॉस्पिटल देखील करणार आहेत. यामध्ये संघटना व कामगार याच्यामधला जो दुवा आहे तो म्हणजे प्रशासन आहे. तर प्रशासनाच्या माध्यमातून ते आम्हाला सर्व काही मदत करण्यास तयार आहे. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.